हॅलो अवी, कुठे जायचं आता?
ओवी सांग कुठे जायचं?
कुठे भूत आहे? कुठे?
तिने साप दाखवला, कुत्रा दाखवला, आता भूत दाखवला.
चला आता मी चाललो बीचवर. सोनूला पण घेऊन चाललो.
बीचवर,
सोनूला, सोनू घोडागाडी बसणार का?
तू बीचवर
अरे
आता गरम होतंय.
गरम होत ठीक आहे, गरम होतं पण आम्हाला रडायला येते.
ए टिकू, गरम होत तुला.
काय काय नाही नाही
कुठे जायचंय बाळा? बीचवर जायचंय, समुद्रावर.
हो समुद्र लाव, समुद्र.
चला ओवी चल.
कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं.
चांगलं.
आता मी सगळं वरती बघणार.
आणि आता मी वडापाव खायला थांबलोय. गरम गरम वडे खात आहेत. दाजी वडापाव famous.
Hello family.
Hi family, हा आहे किट्टू आणि ही आहे ओवी.
कोणतरी बोलेला की मला वडापाव अजिबात नाही आवडत.
हा
नाही, त्याला आवडतो ना वडापाव.
कोणीतरी बोला था, बोला था रे, कोई तो बोला था, बोला था रे.
चला जाऊया पुढे.
चला चला.
चला एन्जॉय करा वडापाव.
हा, चला चला चला.
ए कसा आहे वडापाव?
हे कसं आहे?
चांगला आहे ना टेस्टला? दाजी वडापाव कसा आहे?
हे कोणतरी धरा.
छान आहे. आणि प्रथाचं पण जेवण चालू आहे मागे, तुला स्पेशल सीट आहे. चला आपण जाऊया खात खात.
हो हो.
चला गणपती बाप्पा.
ते हॉटेल आहे. पाण्याला पण
हे प्रथू, नाही नाही इथे इथे हे मंदिर आहे समोर.
हे मंदिर आहे का?
हो प्रथा, प्रथुले आले प्रथू.
कुठं आलं तू, कुठं आलं?
कसा होता वडापाव? आवडला तुला? तू वडा खालास ना?
वडा खाल्ला.
ए थांबा थांबा, बाबूला मजा येते फिरायला. गाडीत नेलं का खुश बाबू. चला हे आहे शीतला देवी मंदिर केळवे.
काय शांत बसलंय ग मासू.
जुनं दिसतंय.
हो जुनं आहे, खूप जुनं आहे.
ए किती छान. प्रथा या, ये लवकर. कासव बघायला ये, कासव.
ओवी. ते बघ, तो तलावात आला ते बघ. ओवी, इथं पण एक. दोन इथं.
हे बघ, चकू चकू चकू.
हे बघ काय आपण आलेले.
अय प्रथा, हे बघ.
का? का ना?
काय इथे एक
झोपले ते.
बाहेर कसं काय आलं पण?
हम्म, झोपले ते.
बाहेर येतात त्याला.
नाही, पाणी कमी झालं असेल ना, त्याच्यामध्ये वरतीच राहिले असतील.
हे मासे आहेत, हे बघ, मोठं कासव आहे इथे. इथे मोठी मोठी कासव आहेत.
मला सेल्फी घेऊ दे. तू इकडे नको पसे.
हा मध्ये गेला आता. ते बघ. ओवी चल, प्रथा चल.
या.
आणि आम्ही पोचलो बीचच्या जवळ.
संगम.
ए खेळणी नंतर पहिली समुद्रावर चला, अंधार पडेल. चलो चलो चलो, आल्यावर येताना येताना.
आणि ते दुपार पण हा पार.
प्रथाला आठवलं असेल का मागच्या वेळेस?
कोणतं फळ आहे ते?
शांत बसले.
हे कोणतं फळ आहे?
कुठला दुधी आहे तो?
हे हे. होय हो, दुधी भोपळा बघा.
हा दुधी.
पण ला- आमच्याकडे लांब असतो, तुमच्याकडे तर गोल आहे.
ते केळी. केळी तर माहिती असेल. केळी माहिती आहे ना?
हा हा, ते बाई केळफुल येते ना.
केळी, केळफूल.
हे गोल दुधी भोपळा कसं आहे?
हम्म.
आमच्या आमच्याकडे लांब असतो.
हा, लांब पण असतो, गोल पण असतो.
म्हणजे गोल तुम्ही बनवलाय की तो झालाय?
नाही जा, तसा जात आहे ती दुधीची.
बनवायला ती काय फॅक्टरी बिक्टरी.
नाही नाही, असतो ना, बनवतात ना.
<laughs> नाही नाही,
मोबाईल आहे ते.
पोरग.
बाळ बाळ. ओके ओके, तुझ्यासारखं बनवलंय ना.
हा, हे काय बनवलंय काय? तसंच दुधी भोपळा.
आम्ही आम्ही बघा याला आकार दिलाय बघायचे हे की नाही, आकार दिला आम्ही आकार.
ही बूर केळी ना?
कुठे गेली ती ओमी?
हा.
काय काय नाही हो हो हो, ते नाही का असं ते असं.
ए ओवी थांब, चला. बोर, नारळ, तारगोळे, स्टार फ्रूट खाणार?
हा करूया.
ताई द्या ना. पन्नासला तीन स्टार फ्रूट. चांगले द्या एकदम, आंबटवाले नका देऊ.
चला, आमची प्रथा कंटाळली आता. आता तिला असं झालं कधी मी पाण्यामध्ये हे हे बघ, ती तिची प्रॅक्टिस पण चालू झाली पोहायची.
प्रथाला टांग्यात बसायचं आहे. आहेत का घोडागाडी आहेत?
हे बघ पेरी पेरी मसाला
किती झाले ताई?
पन्नास.
हे काय
चला ए चला चला चलो चलो.
बढिया बढिया. एकदम असं असं मिटक्याच येतात बाई.
सूर्यास्त होतोय. बाबू तू घोडागाडीत बसणार आहेस ना?
हा, आज हे करूया आणि उद्या दुसरं करू.
चल.
बाबा
किती मस्त मजा येते का?
मज्जा मज्जा. जय श्रीराम.
जय श्रीराम.
सोनू
सोनू, तुझा माझ्यावर भरोसा नाही काय?
नाही ये
सोनू,
नारळाचं झाड दाखव कसं आहे नारळाचं झाड.
घरामध्ये एक नारळाचं झाड उगवला.
हा अरे सेम नारळाचं झाडच वाटते हे बघ. आणि किट्टूचं काय वेगळंच चाललंय,
तू लाडू बनवतोय.
लाडू बनवतो लाडू. आणि इथे बघा कपल फोटोशूट चालू आहे दाजी आणि दुर्गाताईंचा. बॅकग्राऊंडला सूर्य आहे मस्त, सूर्यास्त होतोय.
तिला सोडू का खाली?
उंटावर बसायचं, उंटावर उंटावर बसायचं.
रांगत रांगत नाही का हे करेल, बसू ना. हे मस्त मस्त.
मागच्या वेळी कल्याणीचं मिस झालं होतं ना.
हो ना, इथे बसूया आपण.
हा आता नाही तीन सीट आहेत, तीन सीट आहेत, तीन सीट.
आम्ही बसणार दोघी जणी, आम्ही उंटावर बसणार. तीन आहेत मग
हम्म
मी अल्सो
आता ही पण जॉईन. तीन आहेत म्हणलं ही पण जॉईन. आम्ही आता तीन उंटावर तिघी बसणार, सायकलीवर तिघी बसणार आणि ओवीला पण घेणार.
हा हा ओके.
दोघं थांबा, दोघं इकडे या.
अरे मेरी बब्बू,
चौथी सीट आपण ऍड करूया.
इकडे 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 इथे इथे याच्यासोबत याच्यासोबत थांब.
ओवीला पण घेणार आम्ही. ती तिने पटकन आली, तिने टर्न घेतला ना, तिने
हा हा लाडू बनवतो लाडू.
दाजी the photographer. ए प्रथाचा भाऊ सापडला ग्राममध्ये असणारा, ग्राममध्ये असतो प्रथासारखा. प्रथा प्रथा शुरू
छटाक पावशेर, छटाक पावशेर.
होई कुठे जायचं आता? चला सायकल सायकल चलो.
उद्या तुम्हाला वेळ नसेल, उद्या वेळ नाही मिळणार, जेवायला पण वेळ नाही मिळणार उद्या.
आम्हाला वाटलं उद्या गर्दी असेल म्हणून आम्ही आज आलो, म्हटलं की आज राईड वगैरे सगळं करून घेऊ,
नाही, गर्दी खूप गर्दी.
पुढचे तीन पुढचे तीन दिवस फुल पॅक असेल ना?
पण आज
हो, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस
मी मध्ये बसेल.
अठ्ठावीस.
पूर्ण बाकी.
बस बस, चलो बैठ जाओ.
माझं पण रिसॉर्टच आहे.
हो ना, हा तुम्ही मागच्या बोलले होते ना.
Lush green homestay.
काय lush green?
Lush green homestay, Kelwa beach.
okay, Kelwa बीचलाच आहे ना. हम्म.
आहे का? बसा.
आम्ही ओवीला बघितलं आणि ओवीला बघून सगळ्या पळत आलो. आम्हाला ओवी बरोबर फोटो काढायचा. ओवी बरोबर एक फोटो काढायचा. ओवी काढ बरं एक फोटो.
या पुढे बसायचं आहे. सायकल सायकल.
त्याच्या मागे मी पण पाहिजे आणि किट्टू पण पाहिजे, तर ते त्याला मजा.
आधी एक सिंगल फोटो, दाजींचा सिंगल. हा काय सगळीकडे दाजीला सिंगल फोटो पाहिजे ना.
बॅचलर काय, बॅचलर दाखवायचे का मी बॅचलर?
दाजी पुढच्या महिन्यात चालल्यात out of India, boys party, boys party, काय बॉईज पार्टी करायला.
Boys party.
Mamma photo काढ ना.
आलं.
चलो प्रथाचा फोटो काढूया.
तिला बास्केट मध्ये बस.
वा किती छान.
असे पकड बाबू इथे.
मी ये ना माझ्याबरोबर.
ए चल
फोटोग्राफर बघ किती आलेत.
ए बाळा.
सोनू, प्रथा, विठोबा रखुमाई,
हा इथे चला.
चालवा ना,
हा चालू ना, ए बस ना, आपण चालूया.
ट्रिपल सीट.
भैयाजी स्माईल.
एवढे जर मी हसून हसून जर फोटो नीट नाही आले ना म्हणून सांग.
दाजी चांगले फोटो काढा. Bye bye.
Ready.
जास्त लांब नको जाऊ.
सायकलची राईड घेणार.
किट्टूला बघतो मी, तुम्ही जा. हाय शनू, आपण वाट बघूया सगळ्यांची.
पण आहे जागा.
एक नंबर, वा.
Bye bye.
Bye bye. दाजी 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 दाजी, वा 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 वा.
खूप लवकर झाला पण.
Video video.
ए, दाजी ओरडतात व्हिडिओ व्हिडिओ.
रुको रुको व्हिडिओ.
कमान, एक राऊंड अजून दाजी, अजून एक राऊंड, एक राऊंड अजून. Once more, once more, once more.
One more.
ए चोतुषा बाबू, अल्ले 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 चोतुषा बाबू, अल्ले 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 चोतुषा बाबू.
हे बघा, ही इकडे आली आहे पूर्वी. पूर्वी आणि तुझं नाव बाळा?
काव्या, महिका,
काव्य आणि महिका आणि दुसरी वृषाली आणि हा बाबू अच्छा, ही विधी.
वृषाली, विधी.
अच्छा, सगळ्या पाच जणी मस्त गोड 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 आलेल्या आहेत.
बाय ओवी.
जय जय श्रीराम, जय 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 श्रीराम, जय जय जय. सगळ्या गाड्यांवरती श्रीरामाची ध्वज आहे ते बघा.
एक होती ती नेली आता.
चला, उंटावर कोण बसणार? उंटावर कोण बसणार? हात वरती करा. ओवी बसणार? किट्टू बसणार नाही? तुम्ही तिघी बसा.
हो, आम्ही तिघी बसणार आहे.
ओवी व्हिडिओ बनवणार आहेस का ओवी आमचा?
मी, कल्याणी आणि
ओवी, तू व्हिडिओ शूटिंग करणार आहेस? जा, मामाच्या फोन उभ्यामध्ये कर, रील बनव.
पहिला आम्ही तर कसलं भारी आता बसणार आहे. हो, प्रथाला घ्या ना.
मी घेतो, मी घेतो प्रथाला.
तुम्ही घ्या.
प्रथा बघ, मम्मा बघ, हे बघ,
डार्क कलर, हा.
ते बघ, ते बघ, ते बघ.
कलर पण असे भारी झाले ना आपले.
प्रथा बघ ना, ती मम्मा बघ कुठे बसली, उंटावर बसली बघ.
कलर पण डार्क डार्क.
मागच्या वेळेला कल्याणीचा मिस झाला होता ना.
इकडे बघा, इकडे.
ए दुर्गा, ये इकडे.
अरे इकडे बघा, इकडे.
दाजी the photographer, smile करो, स्माइल.
एकच मिनिट.
ओवी the photographer grapher, smile करो.
सागर, सागर नाव आहे.
सागर पाडशील रा बाबा.
<laughs> वाव, ए बाय बाय.
इकडे इकडे बघा.
ओ गेली. आणि मी आणि माझा बाबू थांबलोय आम्ही. कल्याणी सेफ होती का आता मग अशी उंटावर?
सेफ म्हणजे मी तिला असं एकदम सेफ मध्ये ती थोडी पण हल हलता येत नव्हतं तिला, अजिबात नाही.
हा, वा, फुल काळजी.
फुल काळजी फुल. आणि तरी म्हणजे मला सोड, मला उडी मारायची, मला उडी मारायची, मला उडी मारून बघायचे पाय तुटतोय.
कोण सांगते कल्याणी? हो का?
आता कशी मी पैज लावलेली, उडी मारून दाखवा.
मी पकडून ठेवलं ना म्हणून वा- म्हणून उडी मारता नाही आली तिला.
ना ना.
फुगेवाली चॅलेंज तुम्ही बघितलं असेल, इथे शूट झालं होतं, इथे जत्रा होती पूर्ण आणि या जत्रेमध्येच फुगेवाली बनली होती रंजिता.
हो ना, हो, पण भारी होतं ते.
आता नेक्स्ट चॅलेंज काय ते सांगा.
नेक्स्ट एक नेक्स्ट असं द्या ना की म्हणजे नाही का करूच शकत नाही.
करू शकत नाही कोणी, ओळखू शकत नाही.
बघू तर
करेल ती, सगळं करेल.
करेल करेन मी.
करेल ती, करेल, पण
देतो मी आता विचार
जय श्रीराम.
चॅलेंजिंग पाहिजे. नाही द्या, पण चॅलेंजिंग पाहिजे है की नाही?
विचार करतो
चॅलेंजिंग असं नाही का, हे पाहिजे त्याच्यामध्ये गट्स पाहिजे.
मंडळी तुम्ही सांगा काय घ्यायला पाहिजे पुढचं
विचार करतो. हा,
हा हा.
चॅलेंज.
कमेंट करून सांगा पुढचं चॅलेंज काय घ्यायला पाहिजे, आपण करूया.
आणि मंडळी, आम्ही आता जेवायला आलो आहोत हॉटेल साई रेसिडेन्सीमध्ये. छान छान पनीरच्या डिशेस मागवल्यात. काय दाजी, आज पनीर खाऊया आपण?
म्हणजे नॉनव्हेजच नॉनव्हेज.
नॉनव्हेजच नॉनव्हेज.
सुरुवातच नॉनव्हेज पासून करायची.
सकाळी
सकाळी सुरुवातच होते नॉनव्हेज पासून.
सकाळी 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 तावच मारायचा.
सकाळी आपण क- काम करूया, अंडा बुर्जी आणि पोळे करूया नाश्त्याला.
हा हा अंडा भुर्जी पोळे येते ते.
हा मस्त गरम गरम.
हो हो मग मी मागच्या वेळेस आले होते ना तेव्हा आईनी केलं होतं आणि हिनी पण केलं होतं.
गरम गरम पोळे. हां,
एक नंबर. माझ्या तोंडाला पाणी सुटलं.
हा तू चढ वरती, वरती चढ.
तेव्हा हिचं काय वेगळंच चाललंय.
गोडा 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 गोडा.
हा तिकडे एक डुलकी काढून झाली तिची.
झाली, फ्रेश झाली ती आता. Veg crispy. तो छोटे मैडम को भी पूछना, पूछो ना छोटे मैडम को. छोटे मैडम चाहिए पनीर पहाडी कबाब. त्या दिवशी तुम्ही बघितलं, रंजिता जाताना कल्याणी भरवत होती आणि आज रंजिता भरवते तिला. असंच चालते आमच्याकडे. प्रथाला झोप आली आहे, प्रथाला घरी सोडू. ओके प्रथा, अय
आजी थांब आता.
प्रथा रात झोप आल्या म्हणून आपण तिला घरी सोडणार आणि कळालं का ती झोपलेलीच नसेल बाराशिवाय.
bye bye. Okay bye bye. आणि आईस्क्रीम आणलेला आहे, खा, एन्जॉय करा आईस्क्रीम. I Sonu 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 Sonu, कशी आपण घोडागाडीत फिरलं, कोण फिरलं रे टांग्यामध्ये? तर मंडळी, आजच्यासाठी बस इतकंच. आता मी झोपतोय, पाहुणे पण आमचे झोपायला गेलेले आहेत. आणि उद्या आता काय होईल पूर्ण दिवस शुक्रवार, जे पण होईल तुम्हाला दिसेलच रोहन्स व्लॉगवर, बघायला विसरू नका.
मंडळी, तुम्हाला सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या कुटुंबाकडून.
भेटूया उद्या दुपारी चार वाजता.
जय हिंद, जय महाराष्ट्र.